नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भोंदू बाबांबाबत चॅनलवर, वृत्तपत्रात दिवसेंदिवस बातम्या येतच आहेत, इथून पुढे पण येणार आणि हा प्रकार काही केल्या बंद होईल असं वाटत नाही. त्याचं कारणच असं आहे की भक्त लोक ऐकत नाहीत, लोभाला बळी पडतात. पण आपण चांगलं वाचून, चांगले सत्संग ऐकून कुठेतरी शहाणं व्हावं असं त्यांना देखील वाटत नाही. मी 950 व्हिडिओ केले, त्यात अनेक व्हिडिओमध्ये माझा उल्लेख असतो, हे भोंदू बाबा वाढत आहेत आणि आपल्या अज्ञानाचा ते फायदा घेतात. दोन गोष्टी जर भाविकांनी लक्षात ठेवल्या तर काही प्रमाणात स्वतःपुरता तरी याला आळा बसू शकेल. एक लक्षात ठेवा, देवाने तुमचं भलं करण्यासाठी कुणालाही टेंडर दिलेलं नाही, कुणाला काही सांगितलं नाही की माझ्याऐवजी तू हे भक्तांना सांग आणि त्यांना त्यांच्या संकटातून बाजूला कर. दुसरं, देव कधीही पैसे मागत नाहीत. देव हा देण्यासाठी असतो. कोणत्या तरी रूपाने आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपलं जीवन सुसह्य होतं. <clears throat> एवढं साधं आहे. 14 कोटीला फसवलं, 10 कोटीला फसवलं, ह्या फक्त क्वचित बातम्या येतात. असंख्य लोक फसणारे आहेत. या चॅनलच्या माध्यमातून म्हणजे ते लॉटरी, तुमचं शेअर दुप्पट दाम तिप्पट, याच्यात तर लाखो लोक फसलेले आहेत. परंतु भोंदूबाबांनी फसवलेली प्रकरणंसुद्धा काही कमी नाहीत. <clears throat> भोंदूबाबा हे केवळ पैशासाठी करतात, त्यांच्याकडं कोणतेही ज्ञान नसतं. त्याचा फक्त देखावा, मधले चमचे आणि आपल्या अज्ञानीपणा यामुळे आपण वाहत जातो आणि आपल्याला रिझल्ट लगेच पाहिजेल असतो. आपलं कर्म आपण भोगण्यास तयार नसतो, म्हणून या उचापत्या केल्यानंतर असे प्रकार घडतात. काहींच्या मुलाखती ऐकल्या, <clears throat> जे फसतात ते पोलिसांकडे जातात. पोलिसांकडे जाऊन काहीही उपयोग नाही. पोलीस समाधान करतात, कारण तुम्ही पोलिसांना सांगून त्यांच्याकडे जात नाही, तुम्ही पोलिसांना सांगून त्यांना पैसे देत नाही. परंतु शेवटी आपल्या दोषावर पांघरून घालण्यासाठी आपण पुन्हा पोलिसांनाच दोष देतो. अनेक गोष्टी आपण लोभापायी कुणालाही न सांगता करतो. अनेक जण गुपचूप करतात, उचापत्या करतात आणि सर्वात शेवटी अडचणीत येतात. जो भक्त परमेश्वरापासून विभक्त राहतो तो खरा भक्तच होऊ शकत नाही. तो असं अंधश्रद्धेच्या पायी, लोभापायी अशा बुवाच्या मागं लागतो आणि आपली आहे नाही ती सर्व संपत्ती त्यांच्या नावाने त्यांना अर्पण केल्यासारखीच म्हणजे आपण ती कमी करतो आणि फसतो. खरं म्हणजे परमेश्वर देण्यासाठी आहे. आपल्याला त्याच्यापासून फक्त कृपा आशीर्वाद पाहिजेत. कष्ट केल्यानंतर हवं तेवढं मिळतं, परंतु हव्यासापायी बरीच लोकं फसतात. देव कधीही कुणाच्या रूपाने संचार करत नाही. आपलं अध्यात्म आणि आपलं वागणं, आपलं समाज, एकतर नारळ हार पेढे, दुसरं पादुका पालखी, हे अंगात संचार येणं, या मोहापायी फसत जातात. त्यांचं भलं होतं, पण एखाद्या भक्ताचं भलं झालं असं ऐकवत नाही. हे भोंदू बाबा दिवसेंदिवस वाढत जाणार, कारण त्यांना आयडिया आली की भक्त वाढले, त्यांची संकटं वाढली, त्यांना फक्त गोलमाल केलं तर आपण निश्चितच फायद्यात येऊ. आणि फसवणं हे फार सोपं आहे. खोटं सांगितलं की लोकं फसतात, स्वतःचा मेंदू चालवत नाही. मागंसुद्धा मी एखादा सांगितलं की 80% लोकं दुसऱ्याच्या मेंदूने चालतात. आता हे 14 कोटी, 15 कोटी, 10 कोटीला फसतात, ह्यांना यांचं डोकं चालवता येत नाही. त्या बाबाच्या डोक्याने चालले, 14 कोटी, 15 कोटी, 20 कोटीला फसल्या. असण्या फसण्याच्या रकमासुद्धा फार आहेत. आपण सामान्य आहोत, आपण आहे त्यात समाधान मानलं तर फार आहे. परंतु हे चॅनलमध्ये जे वेगवेगळे प्रकार दाखवतात, अंगात येणं, संचार होणं, ते चॅनल पण भरपूर चालतात, कारण त्यांना माहिती असतं की असं अघटित चमत्कार दाखवले तर लोकं आपल्याकडे येतील. किती खोटं चाललं याचा कोणीही विचार करत नाही. देव एखाद्या सामान्य व्यक्तीबरोबर कसं बोलल, कोण लागून गेला, त्याची काय मेहनत आहे. मी सांगितलं की अक्कलकोट स्वामींची भक्ती मी 52 वर्ष करतो, आमचं घराणं, आमच्या दादांपासून. कधी असं काही घडलं नाही, घडणार पण नाही. परंतु जे घडतंय ते चांगलंच घडतंय. लोकांना स्वामी दर्शन जेथे आनंद सुख देते, या आमच्या Akkalkot Swami Darshan मासिकाची लाईन आहे. त्या माध्यमातून आम्ही अनेकांना शहाणा करण्याचा प्रयत्न केला. काही झाले ते झाले, कुणी झालं नाही तरी आम्हाला मात्र ज्ञानप्राप्ती झाली आणि आम्हाला जीवनाची दिशा चांगली मिळाली. स्वामींच्या नावावर आम्ही असा कोणताही प्रकार केला नाही. आमच्याकडे स्वामी येतात, आमच्याकडं <clears throat> स्वामी संचार करतात, स्वामी अमुक करतात, तमुक करतात. लोक अज्ञानाला बळी पडतात. 50 वर्षात जे घडलं ते लोकांसमोर आहे. हे आजकाल 5-6 वर्षापूर्वी जे स्वामी सेवेत आलेत त्यांच्या जर व्हिडिओमध्ये पाहिलं तर अचंबा वाटतो, काही वेळा राग येतो. परंतु भक्तच जर त्यांच्याकडे आकर्षित होत असतील तर आपण त्यांना थांबवू शकत नाही. स्वामी कोण हे अनेकांना समजलंच नाही, पण लोक अक्कलकोटला गर्दी करतात. जे करायला पाहिजे त्यातले 99% वटवृक्ष स्वामींच्या मंदिरात किंवा समाधी मठात करत नाहीत, नको तिथं करतात, वायफट पैसा घालवतात, मौज मजा करत पुन्हा आपल्या गावी येतात, पुन्हा जैसे थे. अक्कलकोट प्रज्ञापुरी क्षेत्र आहे. स्वामी महाराजांनी सांगितले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरं म्हणजे स्वामींचं नामस्मरण केलं तरी आपल्याला स्वामी समर्थांचा आशीर्वाद लाभतो, पण कुणी करत नाही. अक्कलकोटला चाललो, पौर्णिमेला जातो, गुरुवारी जातो, तिथं परत उचापत्या करतो.
त्यामुळं कृपा आशीर्वाद पाहायला वेळ लागतो कृपा आशीर्वाद होण्यासाठी. आणि दरम्यान मग असे काही चॅनल पाहिले तर लोक अक्कलकोट म्हणतात जायला नको, त्या बुवा बाबांकडे जातात. ते म्हणतात स्वामी आमच्यावर बोलले, तुमचे प्रश्न आम्हाला सांगा. स्वामींनी काय त्यांना नेमलं आहे का? लोक विचारायचं सुद्धा धाडस करत नाहीत. स्वामींनी कुणाला नेमलं नाही, स्वतः ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. 50-52 वर्षाचा अनुभव आहे स्वामी ब्रह्मांड नायक. आणि आपण जर त्यांना प्रार्थना केली तर स्वामी समर्थ वेळेला धावून येतात. आणि मुळातच आपण असं काही कार्य करायचं, चांगलं कार्य करायचं की जरी चुकून माकून झालं आणि आपल्याला कोणी अडचण आणत असेल तर स्वामी समर्थ भिवू नकोस मी पाठीशी आहे या आशीर्वादाने आपल्याला त्यातून मार्ग काढून देतात. लोक दिवसेंदिवस फसणार, कारण त्यांचा देवावर विश्वास नाही. देवाच्या दारात जाऊन सुद्धा लोकांचा देवावर विश्वास नाही. <clears throat> गाणगापूरला जातील, कुरवपूरला जातील, पिठापूरला जातील, अक्कलकोटला जातील, परंतु देवावर विश्वास कमी. आणि हे प्रकार वाढू नये म्हणून भक्त सुधारायला पाहिजेत, भक्तांनी स्वतःचा मेंदू वापरायला पाहिजे. आणि हे जे दिसतं आहे हे फक्त भंपकपणा आहे. कोणी कोणाबरोबर बोलत नाही, कोणी कोणाला सांगत नाही. हे देवाच्या नावावर चाललेला हा पूर्णपणे बाजार आहे. असे अनेक प्रकार आहेत. एक एक सांगत गेलं तर लोकांना ते खरं वाटणार नाही आणि सांगूनसुद्धा उपयोग होत नाही. म्हणून जो भक्त विभक्त होत नाही त्याने अगोदर विचार करायला पाहिजे की आपण देवापासून विभक्त होता कामा नये. जर बुवा भोंदू बाबा तुमचं कल्याण करत असले असते तर <clears throat> देवाचं नावही काढलं नसतं आणि लोक त्यांच्याकडे गेले. त्यांच्याकडे जाणारे जवळजवळ 90% लोक फसतात. वृत्तपत्रात किंवा पोलीस तक्रार 1% सुद्धा होत नाही. महिलांना लुबाडलं जातं, महिलांना त्रास होतो. ते व्हिडिओमध्ये एक एक प्रकार पाहिल्यानंतर गलिच्छ वाईट वाटतं की आपण कुठलं कुठं चाललो. आपण विचाराने सुखी व्हायला पाहिजे, विचाराने समाधानी व्हायला पाहिजे, परंतु आपण ह्या बुवाबाजींच्या नादी लागून आपण वाहत चाललेलो आहोत. नुकसान आपलं आहे, नुकसान आपल्या कुटुंबाचं आहे, पण मार्ग निघत नाही. थोडा वेट अँड वॉच करायला पाहिजे. भोग प्रारब्धाचा हरिकृपे नाश होईल. आपण देवाचं नामस्मरण करायचं, देवावर विश्वास ठेवायचा आहे, ते भोगायचं. परंतु उचापत्यानं करताना वाकड्या मार्गाने गेलं की ते भोंदू बाबा तुमचीच वाट पाहत आहेत. आणि भोंदू बाबा भरपूर कमवतात, तक्रार होती, देणं घेणं होतं, पुन्हा त्याचे धंदे चालूच. खरं म्हणजे हे सोशल मीडियातून लोकांनी जागरूक व्हायला पाहिजे, पण जसा जसा सोशल मीडिया ह्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं जातं लोक त्याच्याकडे आकर्षित होतात आणि जास्त फसायला लागलेले आहेत.
खरं म्हणजे जाणकारांनी, समाजसुधारकांनी असं प्रबोधन करायला पाहिजे, मोठमोठे कार्यक्रम व्हायला पाहिजे. मोठमोठे कार्यक्रमाला लोक येत नसतील तर अशा कॉलनीमध्ये असे छान छान कार्यक्रम व्हायला पाहिजे, प्रबोधन व्हायला पाहिजे, पण तसं काही घडत नाही. भोंदूबाबांची संख्यासुद्धा भक्तांपेक्षा वाढत चाललेली आहे. गळ्यात माळा, भगवे कपडे, जटा वाढवणं, अमुक करणं, भीती दाखवणं आणि आपण या लोकांना घाबरतो. नुकसान तुमचं आहे आणि झालेलं नुकसान कधीही भरून निघत नाही. ह्या शंकर महाराजांच्या बाबतीत जी घटना घडली, ते बोलतात, ते स्वप्नात येतात, अमुक येतात, तमुक येतात. 14 कोटी रुपये साधी गोष्ट नाही. 8-15 दिवसांनी, महिन्यांनी सगळे विसरून जातील, परत काय मिळेल का नाही सांगता येत नाही. परंतु अशा घटनातून आपण सावध व्हायला पाहिजे. सावध व्हा, सावधान राहा. देव कुणाबरोबर बोलत नाही, देव कुणाच्या अंगात संचार करत नाही, देव कुणाला पैसे मागत नाहीत. तुम्ही कष्ट करा, तुम्ही देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपला मेंदू वापरून आपण चांगलं वागा. कुणाच्या आहारी जाऊ नका, नाहीतर तुम्ही फसताल. एक दिवस पेपरला बातमी होईल, पोलिसांच्या तक्रार केल्यानंतर एरझाऱ्या कराव्या लागतील आणि आयुष्य वाया जाईल.